भगवद् गीता..अर्थ,तर्क,सार्थ मनोविचार!अध्याय दुसरा, सांख्ययोग, श्लोक अडतीस ते एक्केचाळीस. सुख दुःखे समे कृत्वा लाभालाभौ जयाजयौ ततो युद्धाय युज्यस्व नैवं पापमवाप्स्यसि. येषा ते भिहिता सांख्ये बुद्धिर्योगे त्विमां शृणु. बुद्ध्या युक्तो यया पार्थ कर्मबन्धं प्रहास्यसि. नेहाभिक्रमनाशोऽस्ति प्रत्यवायो न विद्यते. स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात्. व्यवसायात्मिका बुद्धिरेकेह कुरु नंदन. बहुशाखा ह्यनन्तांश्च बुद्धयो व्यवसायिनाम्. जय पराजय, फायदा तोटा आणि सुख दुःख, लाभ हानी समान मानून तू युद्धाला तयार हो आणि अशा रीतीने तू जर युद्ध केलेस तर तुला पाप लागणार नाही, असं श्रीकृष्ण अर्जुनाला दुसऱ्या अध्यायामध्ये सांख्ययोगामध्ये सांगत आहेत. नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी आणि भगवद् गीता अर्थ,तर्क आणि सार्थ मनोविचारच्या पुढच्या भागामध्ये तुमचं सगळ्यांचं मी मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर अर्थात जरूर करा आणि हो, अर्थ आवडला तरच लाईक करा. तर अडतीस पासून पुढचे श्लोक आपण पाहणार आहोत. श्रीकृष्ण म्हणतात, हे पार्था, अर्थात पृथापुत्र अर्जुना, हा विचार तुला ज्ञानयोगाच्या संदर्भात मी सांगितला आणि आता कर्म योगाविषयी तू ऐक. या समबुद्धीने युक्त तू झालास तर कर्माच्या बंधनातून मुक्त होशील. आता इथे सुद्धा आपल्याला भ्रम निर्माण होतो. अर्जुनाला युद्ध करण्यासाठी तयार कोण करतं तर श्रीकृष्ण. आणि स्वतः ते म्हणतात की तुला पाप लागणार नाही. पाप काय किंवा पुण्य काय हे आपणच ठरवतो. श्रीकृष्ण यामागचा विचार मांडतात. आपण पाप किंवा पुण्याचा थेट संबंध कृतीशी जोडतो. म्हणजे अमुक केलं तर पाप लागेल, तमुक केलं तर पुण्य लागेल. पण श्रीकृष्ण पाप आणि पुण्याचा संबंध हा कृतीवर अवलंबून नसून तो त्या व्यक्तीवर अवलंबून आहे किंवा त्या व्यक्तीच्या भावावर अवलंबून आहे असं सांगतात. संपूर्ण नीतिशास्त्र यावरच तर आधारित आहे. काय चांगलं काय वाईट हे नीतिशास्त्र सांगतं, पण श्रीकृष्ण म्हणतात कृत्य करणाऱ्या माणसाचा भाव ठरवतो की ते कृत्य पाप ठरेल की पुण्य.
आता हे अजून थोडंसं सोपं करून मी सांगते की एखादा माणूस जर भरधाव वेगात कार घेऊन चालला आहे किंवा एखाद्या पोलिसाला एखाद्या गुन्हेगाराचा शोध घ्यायचा आहे आणि ते भरधाव वेगामध्ये चाललेले आहेत, दुसऱ्या बाजूने धावत येऊन एक माणूस त्या कारला धडकतो आणि त्या धडकेमध्ये त्याचा मृत्यू होतो. आता ते पोलीस स्वतःला आणि इतरही लोक पोलिसांना दोषी ठरवतात की त्यांच्यातून पाप झालं, एका निष्पाप माणसाचा बळी गेला. पण मृत व्यक्तीच्या जवळ गेल्यानंतर असं समजतं की तो एक अतिरेकी होता, त्याच्याजवळ ग्रेनेड्स आणि इतरही हत्यारं सापडतात. याच तर अतिरेक्याचा शोध पोलीस घेत होते. तो बॉम्बस्फोट करण्याच्या तयारीने निघालेला असतो, म्हणजे तो वाचला असता तर काही शे लोकांचे प्राण जाऊ शकले असते. आता त्या माणसाने शेकडे शेकडो लोकांचा प्राण वाचवण्याचं पुण्य पोलिसांनी केलं असं म्हणता येईल की त्यांच्या हातून तो चुकून अतिरेकी मारला गेला हे पाप म्हणता येईल. पण तेच दारूच्या नशेत गाडी चालवणाऱ्याने एखाद्याला उडवलं तर ते पापच ना. कृत्य एकच आहे, गाडीने एखाद्याला उडवणं, पण भाव वेगळा वेगळा. थोडक्यात काय, तर कृत्य नाही तर ते कृत्य करणाऱ्या माणसाचा भाव ठरवत असतो की काय पाप आणि काय पुण्य. आता जय पराजय, फायदा तोटा, सुख दुःख समान मानून तू युद्ध कर असं जेव्हा श्रीकृष्ण म्हणतात तेव्हा आपल्याला वाटतं की हे कसं शक्य आहे, हे शक्य आहे का, असा विचार साहजिकच आपल्यासारख्या सामान्य माणसांच्या मनात येतो. एखादं कर्म केल्याने ना मला सुख मिळणार आहे, ना माझा विजय होणार आहे, ना मला पुण्य मिळणार आहे, तर मग मी ते कर्म का करेन? काहीतरी तर मोटिवेशन हवं ना एखादं कर्म करण्यासाठी. ही अवस्था म्हणजे समाधी अवस्था झाली. कसलाच विचार न करता कर्म करणे म्हणजे श्वास घेणे. आता इथे आपण ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सर्वसामान्य लोकांनी त्यातला मतितार्थ लक्षात फक्त घ्यायचा आहे. प्रत्येकाला, सर्वसामान्य माणसाला आपापल्या आयुष्यामध्ये आपली जी विहित कर्म आहेत ती करावीच लागत असतात, पण यातला मतितार्थ काय आहे तो आपण अगदी शांतपणे आणि जाणीवपूर्वक समजून घेतला पाहिजे की केवढा गहन विचार श्रीकृष्ण सांगत आहेत. असं कर्म कर की ज्यात श्वास घेण्या इतकी सहजता असेल. ध्यानाला माणूस जेव्हा बसतो तेव्हा तो त्याच्या श्वासावर लक्ष नियंत्रित केंद्रित करतो, श्वास नियंत्रणात आणतो आणि त्या श्वास तर सहजच येतोय, आपण श्वास सहज घेतो, पण त्याच्यावरती लक्ष केंद्रित करतो. तर श्रीकृष्ण म्हणतात की इतकी सहजता त्या कर्मामध्ये येऊ दे. त्यातून काय मिळणार हा विचार नसेल तरी कर्म करण्याचा आनंद नक्की मिळेल. एवढी एकाग्रता, एवढे समर्पण जर कामाप्रती असेल तर कार्य कुठलंही असो त्यात यश हे शंभर टक्के मिळणार आहे.
थोडक्यात काय तर मिळणारं यश हे बाय प्रॉडक्ट असणार आहे. म्हणजे काम करताना मिळालेला आनंद तर आहेच, तो प्रवास खूप एन्जॉय केलाय, पण त्यामुळे इतकी एकाग्रता असल्यामुळे त्या कामामध्ये यश मिळणार आहे ते बाय प्रॉडक्ट आहे. ज्या माणसाला जय पराजय सारखे असेल तो खूप जबाबदार आणि प्रगल्भ व्यक्ती असेल, कारण जिथे लाभाचा विचार आला तिथे अपप्रवृत्ती वाढण्याची संभावना अधिक आहे. थोडक्यात काय तर लाभ आणि हानीशी संबंधित नीती अनिती किंवा पापपुण्य निगडीत आहे. या कर्मयोगात आरंभाचा अर्थात बीजाचा नाश नाही आणि उलट फळरूपी दोषही नाही. इतकेच नव्हे तर या कर्मयोगरूप धर्माचे थोडेसेही साधन जन्म मृत्यूरूप मोठ्या भयापासून रक्षण करते माणसाचे. श्रीकृष्णांनी अर्जुनाला आधी समजावून सांगितलं, त्या धर्माला अनुसरून कर्माचरण करण्याविषयी मार्गदर्शन केलं. एखाद्या भ्रांत झालेल्या माणसाला गुरु आधी सोप्या साध्या गोष्टी करून बघतो, समोरच्याची काय कुवत आहे ते लक्षात घेऊन गुरु आपल्या शिष्याला समजेल अशा भाषेमध्ये तो सांगत असतो. इथे तर प्रत्यक्षात गुरु आहेत जगद्गुरु श्रीकृष्ण आणि शिष्य आहे तो सुद्धा अर्जुनासारखा. पण तरीही श्रीकृष्णांनी काय केलंय की आधी श्रीकृष्णाला माफ करा अर्जुनाला काय समजेल, कसं समजेल आणि तो जे प्रश्न उपस्थित करतो आहे त्या प्रश्नांची उत्तरं देत तो त्याला मार्गदर्शन करतोय. पण अजूनही अर्जुनाचे समाधान होतच नाहीये. म्हणून मग श्रीकृष्ण त्याला कर्मयोग सांगत आहेत. सांख्य म्हणजे समज, ज्ञान जे शुद्धतम आहे, पण योग म्हणजे क्रिया जी सुद्धा शुद्धतम आहे. आतापर्यंत अर्जुनाला आत्म्याविषयी श्रीकृष्णांनी ज्ञान दिलं. नीती अनिती, पाप पुण्य, कर्मकांड, रूढी परंपरा, धर्माचरण या सगळ्याविषयी त्यांनी ज्ञान दिलं. आणि जे काही तुझ्या बाबतीत घडेल ती नियती आहे, करणारा तू कोण असंही सांगितलं. पण आता श्रीकृष्ण कर्मयोग सांगत आहेत, कारण अजूनही अर्जुनाचं जर तर संपलेलं नाहीये. आता फक्त सांगून ऐकून नाही तर प्रत्यक्ष कर्म करण्यावर श्रीकृष्ण जोर देतात. निष्काम कर्म कधीही वाया जात नाही असं ते म्हणतात. या अर्थाशी सुद्धा आपण थोडेसे गोंधळतो. अपेक्षाच नाही करायची असं कसं? आपल्यासारख्या माणसाला हे समजण्याच्या पलीकडचं आहे की अपेक्षा कशी करायची नाही. काहीतरी अपेक्षा ठेवूनच माणूस काम करतो ना. या ज्या अपेक्षा असतात ना त्याचं त्याच खरं तर दुःखाचं मूळ असतात, आहेत अजूनही. मग अपेक्षाच करायची नाही का? तर अपेक्षा तर माणूस करणारच, पण अवाजवी अपेक्षा करायची नाही. आपण अजून त्या पदापर्यंत पोहोचलेलो नाहीयेत की कुठल्याच बाबतीत अपेक्षा करायची नाही. माणूस आहोत, भावभावना आहेत, त्यामुळे अर्थातच अपेक्षाही असतात. पण एवढं तर आपल्या हातात आहे की आवाजवी अपेक्षा आपण करायची नाही.
आपलं पण असंच असतं, जे मिळालं आहे त्यापेक्षा अधिक मिळायला हवं होतं असं नेहमीच आपल्याला वाटत असतं. पाच मिळाले की दहा मिळायला हवे होते असं वाटतं, दहा मिळाले की वीस. फक्त पैशांच्याच बाबतीत नाही, अपेक्षा खूप असतात, मानसिक असतात, भावनिक असतात. एखाद्याने मला विचारलंच नाही तरी सुद्धा आपला अहंकार दुखावला जातो आणि मग त्याने आतापर्यंत वागलेल्या चांगल्या गोष्टीकडे आपण दुर्लक्ष करतो. ह्या दुःखाचं कारण सुद्धा मूळ जे आहे ते अपेक्षाच आहे. एखाद्याकडून आपण किती अपेक्षा करायची? समाधान न मांडणं हा माणसाचा स्वभाव धर्म आहे. कमी अपेक्षा असणारा माणूस जास्त सुखी असतो. आणि खरं सांगायचं तर असं अपेक्षा आणि सुखाचं हे जे प्रमाण आहे ते नेहमीच व्यस्त असतं. आपल्या आयुष्याचं, कामाचं किंवा या दहा वर्षात मी अमुक तमुक करणार असं प्लॅनिंग आपण करतो. हे करत असताना आपण स्वतः असा एक मार्ग सुनिश्चित तयार करत असतो. तो मार्ग आपल्या डोक्यात इतका घट्ट असतो की आपली फ्लेक्झिबिलिटी जी आहे ना ती संपुष्टात येते. म्हणजे आपण ठरवून टाकलेलं असतं की हे अशा अशा प्रमाणातच घडणार आहे. हे ठरवणारे आपण कोण? आपल्या म्हणण्याप्रमाणे सगळं होणार हे आपण गृहीत धरतो आणि तिथेच येणाऱ्या अडचणींचा सामना करण्याचा आत्मविश्वास आपण गमावून बसतो. त्याला कारण आपल्याला काही अडचणीच येणार नाहीत असं आपण गृहीत धरलेलं असतं. ती जी फ्लेक्झिबिलिटी असते ना, देखा जाएगा, जे होईल ते होईल, बघू, मी हे करणार आहे, पण ह्या माझ्या कामामध्ये ज्या अडचणी येतील त्यांना मी सामोरा जाईन. पण आपण काय करतो की आपल्याला जे योग्य वाटतंय त्याप्रमाणे आपण त्याला अनुसरून एक मार्ग आखतो की अमुक अमुक हे माझ्या प्रवासातले टप्पे आहेत आणि ह्याच्यानुसार मी मार्गक्रमण करणार आहे. पण ह्या टप्प्यांच्या मध्ये जर एखादी अडचण आली तर त्या अडचणीला जा सामोरं जाण्याची ताकद, मानसिक ताकद आपली नसते, कारण आपण ते गृहीतच धरलेलं असतं. पण भविष्याला निश्चित न करता जो होगा सो देखा जाएगा असं म्हणून फळाची अपेक्षा न करता कामाला वाहून घेतलं की यश खात्रीने मिळणार आणि भविष्य निश्चित चांगलं होणार. त्यामुळे अर्थातच आपल्याला असं वाटणार की निष्काम कर्म केल्याने आपली प्रगती कशी होणार. आता श्रीकृष्ण म्हणतात की निष्काम कर्म करा, फळाची अपेक्षा धरू नका. पण फळाची अपेक्षा न धरता कर्म केलं तर मग प्रगती कशी होणार असंही आपल्याला वाटतंच ना की हे काय असं काम करायचं आणि फळाची अपेक्षाच नाही ठेवायची. पण असं होत नाही. आता आपली प्रगती, सुख, यश या गोष्टी खूप व्यक्तिसापेक्ष आहेत. भौतिक समृद्धी विपुल प्रमाणात असणाऱ्या व्यक्ती दुःखी नाहीत का? हा एक वेगळा विषय झाला अजून.
तुमचं मन जर शांत असेल आणि अति अपेक्षांचं ओझं तुम्ही स्वतःवर लादून घेतलं नाही तर अर्थात कामाला गती मिळणार आणि पर्यायाने यश मिळणारच आहे. म्हणजे एखादं काम करताना फक्त मला ह्या कामामध्ये यश मिळालंच पाहिजे म्हणून नुसता विचार करत राहण्यापेक्षा, त्याच विचारात राहण्यापेक्षा थोडीशी फ्लेक्झिबिलिटी ठेवून मला त्याच्यामध्ये अडचणी, अनेक अडचणी येणार आहेत हे गृहीत धरून त्या अडचणींना अगदी मनापासून सामोरं, म्हणजे माझ्याच बाबतीत का हे नेहमी मलाच असं का होतं असं दुःख न करता हा जो तटस्थ भाव श्रीकृष्ण वारंवार सांगतायत की तुम्ही निरपेक्षपणे तटस्थपणे काम करा, कारण तुमच्या भविष्यात काय होणार आहे हे तुम्हाला माहिती नाहीये. हे एकदा तुम्ही समजून घेतलं की हे पुढे काय होणार हे ठरवण्याची जी गोष्ट आहे ना ती आपण करणार नाही. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे अपेक्षा ठेवणार नाही. आता अपेक्षा ठेवायची नाही म्हणजे कसं की मला अमुक इतक्या प्रमाणात यश मिळेलच असा जो अवाजवी अपेक्षा आपण ठेवतो तसं न करता, पण काय आहे ना, मी जसं म्हटलं तसं की जर तुम्ही अपेक्षा न ठेवता फक्त आणि फक्त कामामध्ये चोवीस तास वाहून घेतलं तर यश जे आहे ते आपोआप मिळणार आहे. त्याच्यासाठी दुसरं काही करायची गरज नाहीये. यश मिळण्यासाठी तुमची मेहनत हेच फक्त लागतं आणि ते तुम्ही करत आहात. त्यामुळे अपेक्षा करू नका असं जरी श्रीकृष्णांनी म्हटलेलं असलं तरी अपेक्षा न करता सुद्धा यश हे तुम्हाला मिळणार आहे. पण फक्त उरापोटी धावणं म्हणजे प्रगती आहे का, की आपलं मुक्कामाचं ठिकाण समजून तिथपर्यंत पोहोचणं म्हणजे प्रगती आहे, हे आपण ठरवायला हवं. कसं असतं ना, एखादा प्रवास करताना तो प्रवास इतका सुखावह असतो, आपण एन्जॉय करत असतो आणि तिथे पोहोचल्यानंतर आपल्याला वाटतं की अरे किती लवकर आलं हे आपलं ठिकाण. असंच आहे हे काम करताना त्यात तुम्ही वाहून घेतलं तर ते काम करतानाचा जो प्रवास आहे तो प्रवास तुम्ही एन्जॉय केला पाहिजे. आणि ते करत असताना तन मन धनाने त्याच्यामध्ये जर तुम्ही स्वतःला वाहून घेतलं तर यश काय मिळत नाही, काय बिशाद आहे यशाची, यश हे मिळालंच पाहिजे. तर ते म्हणतात की हे अर्जुना, या कर्मयोगात निश्चयात्मक बुद्धी एकच असते, परंतु अस्थिर विचार असणाऱ्या अविचारी कामनायुक्त माणसांच्या बुद्धी खात्रीने पुष्कळ फाटे फुटलेल्या व असंख्य असतात. मनाची ताकद अपार असते हे आपण सर्व जाणतोच. मन जितकं चांगलं तितकं वाईटही, मन जेवढं ताकदवान तेवढं अशक्तही, मन निरोगी तितकं रोगीही. मन चित्त थाऱ्यावर असणं खूप आवश्यक आहे. रामदास स्वामी म्हणतात, नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी, नको रे मना लोभ हा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ मारू भारू, माफ करा, नको रे मना मत्सरू दंभ भारू. थोडक्यात काय, बुद्धी एकच असते पण मन चित्त मात्र अनेक असतात. आपल्याच मन आपलं एकच आहे, पण बघा ना किती विचार वेगवेगळ्या पद्धतीचे आणि वेगवेगळ्या तऱ्हेचे नाही म्हटलं तरी आपल्या मनामध्ये ते येत असतात. आणि त्याच्यामुळेच ती बुद्धी स्थिर ठेवून कर्म करता आलं पाहिजे. जिथे बुद्धीची अस्थिरता असेल तिथे मनाचे असंख्य तुकडे होतात. मग इतक्या तुकड्यांमधून एकसंध शांती कशी मिळणार? बघा ना, शांती मिळाली की तुम्हाला आपण म्हणतो की काय शांत वाटतंय, ही एकसंध असते शांतता, ती तुकड्या तुकड्यांमध्ये नाही येत. शांती वाटली की मन भरून अपार शांतता तुमच्या मनात भरून राहते, ती एकसंध असते. पण त्याच्यासाठी मनांचे तुकडे होऊ नाही द्यायचे. खरं सांगायचं तर मनाची शांती जी आहे ना ती महत्वाची. पण एवढं आयुष्यभर झगडून धावून झाल्यावर लक्षात आपल्या ही गोष्ट येते की शांती महत्वाची आहे, का आपण धावलो इतके दिवस? पण ही जी शांती आहे ना ती मानण्यात आहे, ती असतेच, फक्त ती असावी की नसावी हे आपण ठरवत असतो, ते आपल्याच हातात आहे. पण हे उमगण्यासाठी ही वेळ यावी लागते, त्यासाठी गुरु हवा. इथे तर साक्षात जगद्गुरु श्रीकृष्ण आहेत. इथे ते अर्जुनाला मन बुद्धी स्थिर ठेवण्याचा निश्चय कर, प्रयत्न कर असं सांगत आहेत. तर निष्काम कर्माच्या वाटेवर जो चालतो त्याची बुद्धी मन स्थिर होते आणि द्विधा मनस्थिती राहत नाही असं ते सांगतात. जो भविष्यात काय फळ मिळेल या लालसेत न अडकता वर्तमानात जगतो तो स्थिर बुद्धी असतो. म्हणजे श्रीकृष्ण नुसतं तुझी बुद्धी स्थिर ठेव असं सांगून थांबत नाहीत, तर ते स्थिर बुद्धी म्हणजे काय हे पण सांगतात. मी म्हटलं ना की त्यातला मनितार मतितार्थ जो आहे तो आपण समजून घ्यायचा. आणि मग हे ते सांगत असताना म्हणतात की त्याला बुद्धी स्थिर करण्यासाठी प्रयत्न करावा लागत नाही. म्हणजे भविष्यात काय मिळेल ह्याच्या लालसेत अपेक्षेत जो अडकत नाही त्याला बुद्धी स्थिर करण्यासाठी प्रयत्न करावा लागत नाही, त्याची बुद्धी स्थिर असते म्हणून त्याला ह्या अपेक्षा नसतात किंवा लालसा नसते. ह्या गोष्टी एकमेकांशी अतिशय निगडीत आहेत.